मुघील ग्रामीण पोलिसांनी बावीस तारखेच्या इथं संध्याकाळी तार साधारणतः साडे अकराच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला एका इनोवा गाडीमध्ये कर्नाटकमधून गुटखा मोठ्या प्रमाणाची ग्राहक माहिती भेटली होती त्याप्रमाणे आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सो श्री सोमी मुले साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे देवरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डी पी टीमचे पी एस आय फी से देवरे पुन्चे मेजर आणि शिंदे मेजर यांना सदर ती माहिती देऊन आम्ही एक सापळा आपल्या रिंग रोडला बसला त्याप्रमाणे नमूदच्या गाडीचा पाठलाग करून एक्सिनी स्टाईलनं नमूद गाडीला पकडलं पकडण्यात आलं इनोवा गाडीचे पुढचे टायर फुटलेले होते पाठीमागं टायर फुटलं आणि आमच्या लोकांनी सुद्धा आपण त्याला ताब्यात घेतलं ताब्यात घेऊन आतमध्ये फाडी केली असता त्याच्यामध्ये रजनीगंधा पुन्हा विमल पान मसाला आणि नवरत्न याचे मोठ्या प्रमाणामध्ये बॉक्सेस आम्हाला मिळून आले सध्याचा मुद्देमाल आम्ही जोरपासदार समक्ष ताब्यात घेऊन जप्त करून पोलीस स्टेशन आणून लागलेला आहे नमूदची कारवाई जवळपास याच्यामध्ये सात लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि अकरा लाखाची इनोवा गाडी आपण जप्त केली आहे एकंदरीत नमूदचा मुद्देमाल हा अकरा लाख रुपयेचा असून सध्या आरोपी राही इम्रान शेख राहणारा लातूर याची पोलीस कस्टडी आम्ही घेतो घेऊन आणखी चौकशी करत आहोत याच्यामध्ये आणखी काही दहा हवे लागतात का इतर कोणी याच्यामध्ये सहकार्य करणारे आहेत का त्याच्याबद्दल आम्ही माहिती घेतो सध्या तपास चालू आहे